Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अंड्यापासून अतिशय भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. तुम्ही नेहमी फोडून अंडं किंवा अंड्याचं कालवण खूप वेगळ्या पद्धतीने केलंच असेल, पण ही पद्धत तुम्ही पहिल्यांदाच पाहिली असेल आणि खूपच चमचमीत ह्याची भाजी होते. तुम्ही जर एकदा केली तरी नेहमी याच पद्धतीने कराल. तर इथे तुम्ही पाहू शकता मी 2 अंडी ही उकडून घेतलेली आहेत. अंडी छान अशी उकडून घ्यायची आहेत आणि अंड्याचं कवच काढून आपल्याला अशा पद्धतीने ती गोल आकारामध्ये कट करायची आहेत. जास्त पातळ देखील आकार करायचा नाही आहे, जरासा जाडसरच ठेवायचा आहे, म्हणजे अंडी ही तुटणार नाही. जर तुम्ही जास्त पातळ केली तर अंडी लगेच तुटतील आणि मग त्याचा शेप बिघडेल आणि ती व्यवस्थित दिसत देखील नाही. तर इथे पाहू शकता दोन्ही अंडी मी अशा पद्धतीने छान अशी जाड शेपमध्ये कट करून घेतलेली आहे. तोपर्यंत जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच एक सबस्क्राईब आणि लाईक करून घ्या. तर इथे गॅसवरती एक कढई तापत ठेवलेली आहे. कढईमध्ये मी 2 पळ्या इतपत तेल घालून घेतलेलं आहे. तेल तापलं की यामध्ये आपण तेजपत्ता आणि दालचिनी घातलेली आहे. तेजपत्ता आणि दालचिनी छान तेलावरती परतून द्यायची आहे. 4 ते 5 लसूण अशा पद्धतीने मी चिरून घेतलेला आहे. लसूणसुद्धा तेलावरती आपल्याला छान गोल्डन ब्राऊन कलर येतोपर्यंत फ्राय करायचा आहे. तर इथे पाहू शकता लसूण छान फ्राय झालेला आहे. आता यामध्ये 2 मीडियम आकाराचे कांदे मी एकदम बारीक कट करून घेतलेले आहेत. कांदे एकदम बारीक कट करायचे आहेत. जर तुम्ही बारीक कट केले नसेल तर तुम्ही किसून देखील कांदा घालू शकता. फक्त कांदा चिरताना हा छान असा बारीक कट करून घ्या. आता कांदा हलकासा परतत आला की यामध्ये आपण एक मोठ्या आकाराचा मी टोमॅटोसुद्धा बारीक कट करून घेतलेला आहे. टोमॅटोसुद्धा आपल्याला छान असा बारीक कट करून घ्यायचा आहे, नाहीतर तुम्ही किसून घेतला तरी देखील चालेल. आता टोमॅटो आणि कांदा छान तेलावरती आपल्याला फास्ट गॅसवरती फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो छान फ्राय झाला तरच ही भाजी खूप छान लागते, त्याच्यामुळे कांदा टोमॅटो सुरुवातीला तरी छान असा तेलावरती फ्राय करून घ्या. तर इथे थोडंसं मीठ घातलेलं आहे, म्हणजे कांदा आणि टोमॅटो हे लवकर शिजलं जाईल. एक 2 ते 3 मिनिटांमध्ये कांदा टोमॅटो छान असा फ्राय झालेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता छान तेल देखील सुटलेलं आहे. आता यामध्ये काही सुके मसाले ॲड करून घेऊया. तर इथे मी अर्धा चमचा इतपत हळद घातलेली आहे. एक मोठा चमचा लाल तिखट घातलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 2 चमचे कांदा मसाला घातलेला आहे. तुमच्याकडे जे मसाले असतील ते तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. एक मोठा चमचा धने पावडर आणि एक मोठा चमचा गरम मसाला घातलेला आहे. अगदी बेसिक मसाल्यामध्येच ही भाजी आपली तयार होते. तुम्ही गरम मसाल्याऐवजी मटन मसाला घातला तरी देखील चालेल.
आता वरनं थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आणि भाजी पुन्हा फ्राय करून घेऊया. भाजी छान अशी फ्राय झाली की यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी जास्त घालायचं नाही आहे, तुम्ही इथे गरम पाणी घातलं तरी देखील चालेल. तर इथे मी अर्ध्या ग्लासला कमी पाणी घातलेलं आहे. तुम्ही किती क्वांटिटीमध्ये भाजी बनवत आहे त्यानुसार तुम्ही इथे पाणी ॲड करू शकता. पाणी घातल्यावरती 1-2 मिनटं भाजी तशीच मी शिजून दिलेली आहे आणि जी अंडी आपण कट करून घेतलेली होती ती यामध्ये अशा पद्धतीने आपण ठेवून घेऊया. खूपच चमचमीत भाजी होते ही. तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा भाताबरोबर खूपच आवडीने खातील आणि खूपच कमी वेळामध्ये कोणतेही वाटण घाटण न करता ही भाजी अगदी झटपट अशी तयार होते. जर तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्कीच एक लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या आणि माझे व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे देखील मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आता एक 3 ते 4 मिनटासाठी मी झाकण ठेवून एक वाफ काढून घेतली आहे आणि अंडी आता आपण छान अशी पलटी करून घेऊया, म्हणजे दुसऱ्या साईडला देखील अंड्याला छान असा मसाला लागला जाईल आणि अंड्यांना छान मसाल्याचा फ्लेवर येतो. अशामुळे तुम्ही नेहमी फोडून अंड्याची भाजी किंवा उकडून अख्ख्या अंड्याची भाजी केलीच असेल, पण अशा पद्धतीने एकदा भाजी नक्की करून पहा, तुम्हाला नक्कीच खूप आवडेल. तर आता बघा इथे अंडी मी छान अशी मिक्स करून घेतलेली आहे. पुन्हा 1-2 मिनटासाठी आपण अंडी झाकून ठेवूया. अगदी 8 ते 9 मिनटामध्येच ही अंड्याची भाजी झटपट अशी तयार होते. आता वरनं थोडीशी कोथिंबीर घालूया आणि आपली अंड्याची भाजी ही तयार झालेली आहे. तुम्ही ही अंड्याची भाजी डब्यालासुद्धा बनवू शकता किंवा रविवारची किंवा इतर वेळेस तुम्ही झटपट अशी अंड्याची भाजी बनवू शकता. तर आजची अंड्याच्या भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.